मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आपल्या समर्थकांसह मुंबईकडे रवाना झाले. पण त्यांच्या यात्रेच्या पूर्वसंध्येलाच आरक्षणासाठी दोन तरुणांनी आत्महत्या केल्याची बातमी समोर येते. यातल्या एका तरुणाचा जीव वाचला असून दुसरा तरुणाचा मात्र दुर्दैवी अंत झालाय. योगेश संजय लोमटे असं या तरुणाचं नाव आहे. तो धाराशिव जिल्ह्याचा रहिवासी होता. तर बळीराम मुळे असं लातूरच्या तरुणाचं नाव आहे. बळीरामचा जीव वाचला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. उपचार दरम्यान त्याने सांगितलंय की सरकार हे मराठा समाजाला जाणून बुजून वेठीस धरत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहणार आहोत की खरंच सरकारकडून मराठा समाजाला वेठीस धरलं जात आहे का आणि यात तथ्य काय. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर या दोन्ही घटनांवर एकदा नजर टाकूयात. धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातल्या देवळाली गावात योगेश संजय लोमटे हा तरुण राहतो. त्यानं काल संध्याकाळी आत्महत्या करून स्वतःचं जीवन संपवलंय. संध्याकाळच्या सुमारास तो शेतात गेला होता आणि तिथेच त्याने झाडाला गळफास घेतला. योगेशने आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहिली आहे. आपण मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करतोय असं त्यात म्हटलंय. मराठा समाजाला आरक्षण नसल्यानं नोकरी मिळत नाहीये असं त्याचं म्हणणं होतं आणि त्यामुळे तो गेल्या अनेक दिवसांपासून नैराश्यात होता. दुसरी घटना ही लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्याच्या शिंदगी बुद्रुक गावची आहे, ज्यात एक बळीराम मुळे नावाच्या तरुणानं विष पिऊन स्वतःचं जीवन संपवण्याचा प्रयत्न केलाय. काल संध्याकाळच्या सुमारास त्याने एक चिठ्ठी लिहिली आहे, ज्यात तो म्हणतोय की मराठा आरक्षणासाठी मी आत्महत्या करतो, सकल मराठा समाज आणि जरांगे पाटील मला माफ करा. चिठ्ठी लिहिल्यानंतर तो शेतात गेला आणि तिथेच त्याने विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण सुदैवाने त्याच्या कुटुंबियांना ती चिठ्ठी हाती लागली आणि त्यांनी शेताकडे धाव घेतली. त्यानंतर त्याला लातूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतरच त्याची विचारणा केली असता त्याने सांगितलंय की सरकार मराठा समाजाला वेठीस धरत आहे आणि वारंवार मनोज जरांगे पाटलांना उपोषण करायला भाग पाडताय, म्हणून आपण आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलाय. पण खरंच सरकार जे आहे ते मराठा समाजाला वेठीस धरतंय का, हे जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडी पार्श्वभूमी समजून घेणं गरजेचं आहे. मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणावर आजवर सात वेळा उपोषण केले. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून त्यांच्या उपोषणाच्या चळवळीला सुरुवात झाली. त्यावेळी त्यांनी तब्बल सतरा दिवस उपोषण केलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या आश्वासनानंतर त्यांनी चौदा सप्टेंबरला उपोषण मागे घेतलं. त्यानंतर दुसरे उपोषण त्यांनी पंचवीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या दरम्यान केलं. तर तिसरं उपोषण जे आहे ते जानेवारी वीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत चाललं. चौथं उपोषण आठ जून दोन हजार चोवीस ला सुरू झालं आणि तेरा जूनला संपलं. पाचवं उपोषण वीस जुलै पासून करण्यात आलं. त्यानंतर सहावं उपोषण जे आहे ते सतरा सप्टेंबर ते चोवीस सप्टेंबर दरम्यान झालं. आंदोलन आणि मोर्चात सहभागी झालेल्या महिलांच्या आग्रहाखातीर हे उपोषण त्यावेळी सोडण्यात आलं. शेवटचं उपोषण मनोज जरांगे पाटलांनी पंचवीस ते तीस जानेवारी दरम्यान केलं होतं. थोडक्यात सांगायचं झालं तर मनोज जरांगे पाटलांनी आतापर्यंत सात वेळा उपोषण केलंय. या दरम्यानच्या काळात त्यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी केली. अर्थात सुरुवातीला सरकार त्यासाठी प्रतिकूल नव्हतं, पण मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा आक्रोश समोर यायला लागल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही मागण्या मान्य केल्या.
पण त्यात सगळे सोयरेच्या जी आरची अंमलबजावणी करण्यात आलेली नव्हती. शिवाय मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडण्यासाठीची समिती सुद्धा स्थापन करण्यात आलेली, पण सहा महिन्यानंतर या समितीचं काम बंद पडलं. विधानसभा निवडणुकीनंतर समितीकडून काम झालं नसल्याची माहिती समोर आली आहे. आता यावर काही माध्यमांमध्ये छापून आलंय की समितीची मुदत फक्त सहा महिन्यांची होती आणि त्या सहा महिन्यात इतक्या मोठ्या प्रमाणात नोंदी शोधणं शक्य नव्हतं. वर्तमानात सरकार समितीला मुदतवाढ देण्यासाठी तयार आहे खरी, पण जर अगोदरच समितीची पूर्ण कार्य समितीला पूर्ण कार्यकाळ दिला असता तर कदाचित सर्व कुणबी नोंदी अगोदरच सापडल्या असत्या. यामध्ये आणखी एक मुद्दा असा आहे की मनोज जरांगे पाटलांनी सगळे सोयऱ्याबद्दल जी आर काढण्याची मागणी केली आहे. त्यातून मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध होईल, पण तो निर्णय घ्यायला सरकार तयार नाहीये. त्यामुळेच मराठा समाजात भावना तयार झाली आहे की सरकार मराठा समाजाला वेठीस धरतंय आणि मनोज जरांगे पाटलांना वारंवार उपोषण करण्याला भाग पाडताय. त्यातही जरांगे पाटलांच्या उपोषणादरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्वतः जाऊन त्यांच्याशी चर्चा कधीच केलेली नाहीये. त्यामुळे सुद्धा मराठा समाजाचा सरकारवर रोष असल्याचं पाहायला मिळत आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.